आमच्यातला कोणी जर भ्रष्टाचार केला असेल, त्याचे सबळ पुरावे त्यांच्याकडे असेल तर त्या त्यांनी नक्की नका त्या ठिकाणी जनतेसमोर आणावेत. त्याचं खुलं आव्हान आम्ही त्यांना देतो. हा सगळा पर्दाफाश हा नऊ ऑगस्ट पासून क्रांती दिनापासून आम्ही सुरू करणार आहोत. त्याच्यामुळं पापाचा घडा कुणाचा भरलाय हे एकदा धीरज घाटेंना आणि त्यांच्या पक्षाला पण कळेल. जर पवार साहेबांच्या पक्षाच्या नाही का सत्ता असताना जर एखादा आरक्षण इथून गेला असेल तर तिथं त्यांचे कोणी हा नरेंद्र मोदी आणि अमित शहाचे कोणी हात धरले होते का, याचा सुद्धा खुलासा एकदा त्यांनी करावा. त्याचबरोबर त्यांनी केलेले उद्योग हे आम्हाला जनतेसमोर आणावे लागतील. म्हणजे धीरज घाटे असतील किंवा अमित शहा असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील किंवा आणखी कोणीतरी नेते असेल, यांनी त्यांच्या विकास कामांवर त्यांनी जर या शहराचा, या राज्याचा, या देशाचा विकास केला असेल, चांगल्या योजना लोकांपर्यंत दिल्या असतील, त्याचा ते प्रचार प्रसार करत असतील तर आमचं आम्हाला काय अडचण नाही. आमच्यातला कोणी जर भ्रष्टाचार केला असेल, त्याचे सबळ पुरावे त्यांच्याकडे असतील तर त्या त्यांनी नक्की नका त्या ठिकाणी जनतेसमोर आणावेत. त्याचं खुलं आव्हान आम्ही त्यांना देतो आणि त्यांचं चॅलेंज सुद्धा स्वीकारतो. पण ते जर चुकीच्या पद्धतीने, म्हणजे ज्या पवार साहेबांचं वय चौऱ्याऐंशी आहे, जे पवार साहेब मागची नका चौसष्ट वर्ष या राज्याच्या समाजकारणात आणि राजकारणात आहेत, जे राज्याचे चार चार वेळा माजी मुख्यमंत्री राहिलेले आहेत, त्या पवार साहेबांच्यावर अशा प्रकारची भाषा केली तर आम्ही जशास तसं उत्तर नक्की देऊ. आम्ही या ठिकाणी सनदशीर मार्गाने, गांधीगिरीच्या मार्गाने यांनी केलेली पापं जी आहेत समोर आणू. या ठिकाणी धीरज घाटेंना मला सांगायचंय की दोन हजार सतरा ते बावीसच्या काळातला या शहरातल्या नगरसेवकांनी त्यांच्या आमदारांच्या निधीचा खेळ खंडोबा हा माहितीच्या अधिकारातून आम्ही आणलेला आहे. ज्या नगरसेवकांनी स्वतःचा निधी नका खाऊन आमदारांचे पैसे खर्च केलेत किंवा ज्या आमदारांनी महानगरपालिकेच्या खर्चातून काही प्रकल्प राबवलेत आणि आमदारकीची बिलं सहज बाहेर काढलेली आहेत, त्याचे सबळ पुरावे घेऊन आम्ही जनतेपर्यंत जाणार आहोत. रोज लाईव्हद्वारे पुणेकरांसमोर आणि महाराष्ट्रातल्या जनतेसमोर हे सगळे एका विषय आणणार आहोत. त्याच्यामुळं तुम्ही अशा प्रकारची भाषा केली तर या ठिकाणी तुमचा पूर्ण नका या ठिकाणी तुमच्या चेहऱ्यावरचा मुखवटा पूर्ण बाजूला काढण्याचं काम किंवा तो उघड करण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार हा पक्ष नक्की करेल. हे नका जाणून किंवा हे स्वीकारून तुम्ही इथून पुढं तशा पद्धतीने तुमची नका रणनीती ठरवावी, याचं खुलं आव्हान मी त्यांना या ठिकाणी देऊ इच्छितो.
आता ते म्हणाले की प्रत्येक वॉर्डमध्ये जाऊन सांगू, आपलं प्लान काय असणार त्याच्या?
माझा प्लॅन क्लिअर आहे. माझ्या पदाधिकाऱ्यांनी, माझ्या सहकाऱ्यांनी दोन हजार सतरा म्हणजे दोन हजार चौदा ते चोवीसच्या दरम्यान झालेल्या दोन्ही लोकसभा, दोन्ही विधानसभा, त्याचबरोबर सॉरी आताची तिसरी लोकसभा झाली, पण दोन लोकसभेच्या काळातले दोन्ही खासदारांचे कार्य, एक दोन विधानसभा, सतरा ते बावीसच्या काळातले महानगरपालिकेतील सत्तेतली ज्या कामांची नाही का टेंडर्स निघालेत, बिलं निघालीत, पण कामं झालेली नाहीत पण बिलं निघालीत, अशा प्रकारची सगळी माहिती इत्यंभूत मागवलेली आहे. डीपीडीसी कडून घेतलेली आहे, महानगरपालिकेकडून घेतलेली आहे, कॅन्टोन्मेंट बोर्डाकडून घेतलेली आहे. त्याच्यामुळं हा सगळा पर्दाफाश हा नऊ ऑगस्ट पासून क्रांती दिनापासून आम्ही सुरू करणार आहोत. त्याच्यामुळं पापाचा घडा कुणाचा भरलाय हे एकदा धीरज घाटेंना आणि त्यांच्या पक्षाला पण कळेल आणि पुणेकर निश्चित सत्य स्वीकारतील, हे खुलं आव्हान मी त्यांना देऊ इच्छितो.
महायुतीचं महायुतीचं सरकार जेव्हा जेव्हा येतं तेव्हा तेव्हा मराठा आरक्षण जो आहे तो मराठा आरक्षण दिलं जातं, मात्र विकास आघाडी किंवा शरद पवारांची सरकार येईल.
हे काय मी
मराठा आरक्षणाचा मुद्दा जो बंद केला.
मी आपल्यासमोर क्लिअर करू इच्छितो, या राज म्हणजे एखाद्या जातीला किंवा एखाद्या समाजाला आरक्षण देण्याचा अधिकार हा राज्याच्या सरकारला असतो, मुख्यमंत्र्यांना असतो, फक्त मुख्यमंत्र्यांना असतो. राज्य सरकारचं मंत्रिमंडळ किंवा विधानसभा विधानसभा परिषदेतले बसलेले आमदार हे ठराव करतात आणि त्याची अंमलबजावणी त्या देशातलं केंद्र सरकार करतं. पवार साहेब या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून मार्च दोन हजार एकोणीसशे पंच्याण्णव पर्यंत होते. त्याच्यानंतर पवार साहेबांनी पंच्याण्णव नंतर एकदाही राज्यातलं मुख्यमंत्री पद किंवा इतर कुठलंही पद स्वीकारलेलं नाही. ज्या पवार साहेबांच्या मुख्यमंत्री पदाच्या काळामध्ये आजच्या सारखी मराठा आरक्षणाच्या संदर्भातली आंदोलनं किंवा मागणी नव्हती, त्याच्यामुळे त्या पवार साहेबांना मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये नाव ठेवणं हे बालिशपणाचं तर आहे, पण हास्यास्पद सुद्धा आहे. पवार साहेबांनी या राज्याला मंडल आयोग स्वीकारून ओबीसीचं आरक्षण दिलेलं आहे, त्याचबरोबर एनटीचं आरक्षण दिलेलं आहे, महिलांचं आरक्षण दिलेलं आहे. त्याच्यामुळे ओबीसी समाज असेल किंवा इतर सगळा समाज असेल त्यांना कल्पना की हे आरक्षण फक्त आणि फक्त पवार साहेबांच्यामुळे मिळालेलं आहे. राहता राहिला विषय आताच्या मराठा आरक्षणाचा, तर मला या ठिकाणी आपल्या माध्यमातून समस्त मराठा समाजाला किंवा ओबीसी समाजाला या महाराष्ट्रातल्या तमाम जाती धर्मातल्या लोकांना सांगायचं आहे की दोन हजार चौदा सालापासून आतापर्यंत या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत, हे भाजपचे आहेत. या राज्याचे या देशाचे गृहमंत्री तथा भाजपचे पूर्वाध्यक्ष अमित शहा हे भाजपचे आहेत. तिन्ही सर तिन्ही वेळेला म्हणजे आताच नका ऍक्सिडेंट सोडला, जनतेने त्यांना धडा शिकवलेला सोडला एक चोवीसचा, ते चौदाला एकोणीसला ते पूर्ण मेजॉरिटीमध्ये होते. चौदाला चौदा ते एकोणीस देवेंद्र फडणवीस हे पूर्ण नका चांगल्या फिगरनी चांगल्या काउंटनी या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून सत्तेवर होते. त्यांच्या काय या ठिकाणी कोणी हात बांधले होते का, कोणी हात धरले होते या संदर्भात आरक्षण देण्यासाठी? जर लोकसभा, विधानसभा, राज म्हणजे राज्यसभा आणि विधान परिषद याच्यामध्ये सगळीकडे जर त्यांचं बहुमत असताना जर ते आरक्षण देत नसेल तर ते मराठा समाज आणि ओबीसी समाजाच्या डोळ्यात धूळ फेकतात, हा असा आमचा थेट आरोप आहे. या ठिकाणी सुप्रीम कोर्टामध्ये काय अफिडेव्हिट द्यायचं हे ते नका त्या ठिकाणी जाणून आहेत. सुप्रीम कोर्टाच्या वर सुप्रीम कोर्टाला ओव्हररूल करून त्या ठिकाणी एखादी दुरुस्ती करून या नका लोकसभेत राज्यसभेमध्ये मराठा समाजाला पूर्ण आरक्षण देऊन संरक्षण देण्याचा, ओबीसींच्या आरक्षणाला संरक्षण देण्याचा ठराव मान्य करून ते त्या संदर्भात नका घटनात्मक तरतूद करण्याची सुद्धा मुभा त्यांना आहे. असं असताना ते नका महाराष्ट्रातल्या ओबीसींना आणि मराठा समाजाला फसवत आहेत असा आमचा थेट आरोप आहे. त्याच्यामुळे पवार साहेब या राज्यामध्ये कधीही सत्तेवर नव्हते. पवार साहेबांच्यामुळं मराठ्यांचं आरक्षण गेलं हा त्यांचा आरोप खोटा आहे. जर पवार साहेबांच्या पक्षाच्या नका सत्ता असताना जर एखादा आरक्षण इथून गेला असेल तर तिथं त्यांचे कोणी हा नरेंद्र मोदी आणि अमित शहाचे कोणी हात धरले होते का, याचा सुद्धा खुलासा एकदा त्यांनी करावा, हा आम्हाला आमचा त्यांना थेट प्रश्न आहे.
औरंगाबाद औरंगजेब फॅन क्लबचे नेते आहेत उद्धव ठाकरे असं
नाही, मुळात विषय असा आहे, देशाच्या गृहमंत्र्यांनी औरंगजेब फॅन क्लब अशा प्रकारचं स्टेटमेंट देणं हे एकूण त्या पदाची गरिमा कमी करण्यासारखं आहे. मुळातच ठाकरे कुटुंबियाचं योगदान, ते स्वर्गीय बाळासाहेबजी ठाकरे असतील किंवा उद्धवजी ठाकरे असतील किंवा आदित्यजी ठाकरे असतील, यांचं योगदान एका आम्ही एक एका अमित शहाच्या बोलण्यामुळे कमी होत नाहीत. अशा शहांच्या फौजा इथून मागे पण खूप आल्या या राज्यावर चाल करून किंवा इतर राज्यांवर पण आल्या, पण त्यांचा बंदोबस्त करण्याचं काम त्यावेळेस आणि आताच्या सुद्धा जनतेने कायम केलेलं आहे. पण मला असं वाटतं की त्यांचा हा आरोप हा एखादी एखाद्या टोळीचा प्रमुख आपल्या नका सहकार्याने घेऊन थट्टा मस्करी करण्यामध्ये कुठेतरी नका पारावरच्या गप्पा मारतो, तशामध्ये आम्ही घेतो असं, त्याच्यापेक्षा फार त्यांना महत्व द्यावं असं मला वाटत.
दादांनी सांगितलं की आम्ही सर्वांचे संस्था स्वबळावर लढतो. आम्ही काय करतो?
चला, आनंद आहे जर या ठिकाणी त्यांना महायुतीमध्ये राहून आपल्या पक्षाला योग्य त्या सीट मिळत नाही अशा प्रकारचं जर त्या ठिकाणी नाही का आकलन झालं असेल आणि त्या संदर्भात ते स्वबळावर लढवायला तयार असेल तर निश्चित त्यांना शुभेच्छा.